तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी आता केंद्राकडून नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाऱ्यासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून ही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. वाऱ्याच्या वेगानं पुतळा पडला म्हणणं अयोग्य असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं ही नाराजी व्यक्त केल्याचं समजतंय. राज्य सरकारनं प्रकरण गांभीर्यानं हाताळायला हवं असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. तर पुतळ्याची योग्य देखभाल करायला हवी होती असं सुद्धा केंद्रानं म्हटल्याचं पाहायला मिळतंय. तर भाजपाचे विधान परिषदेचे आमदार pravindarekar यांनी विरोधकांवर टीकेची तोफ डागली आहे. बदलापुरात आणि महाराजांच्या पुतळ्याबाबत राजकारण करत रडीचा डाव खेळला जात असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. malvan येथील राजकोट किल्ल्यावरील राड्यावरून बोलताना दोन्ही नेत्यांना ठराविक वेळ प्रशासनानं दिलेला होता, परंतु राजकीय लाभासाठी हे वातावरण महाविकास आघाडीनं चिघळवल्याचा आरोप ठाकरेंच्या सेनेवर त्यांनी केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
narayanrane साहेब यांना वेगळा वेळ दिला होता, महाविकास आघाडीच्या नेत्यांना वेगळा वेळ दिला होता आणि एक प्रॉपर वेळेचं नियोजन त्या ठिकाणी प्रशासनानं केलं होतं. परंतु झोपलेल्याला जागं करता येतं, झोपेचं सोंग घेतलेल्याला जागं करता येत नाही. ज्यांना छत्रपतींच्या विचारांशी स्मारकांशी देणं घेणं नाही, केवळ राजकीय लाभाकरिता हे प्रकरण चिघळवण्याचा दुर्दैवी आणि किळसवाना प्रकार महाविकास आघाडी करू पाहते आणि त्यातून त्यांना शांततेत या ठिकाणी दोन्ही गटांनी जाऊन विषय संपावा असं वाटत नाही. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना चौकशीचे आदेश दिलेत, गुन्हे दाखल झालेत, कारवाई होईल आणि त्याचबरोबर झालेल्या घटनेची दिलगिरी आम्ही मागतो, कारण छत्रपतींच्या समोर त्या ठिकाणी कोणाला नतमस्तक व्हायला कोणालाही कमीपणा वाटत नाही, परंतु आम्ही स्मारक दर्जेदार पुन्हा टिकणारं चिरंतन द्यायची भूमिका घेतली असताना ह्या उद्ध्वस्त मानसिकतेतले महाविकास आघाडी तिथे येऊन मुद्दाम आपली वेळ संपल्यानंतर ठिय्या मारणं म्हणजे आपण ज्याला कळ काढणं बोलतो आणि कळ काढून वातावरण चिघळवायचं अशा प्रकारचा एक डाव महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी आहे.